तिसऱ्या मुंबईचा समावेश असणाऱ्या आपल्या तिसऱ्या महामुंबईचे रूप कसे असेल? मुंबईत दोनशे एकर जागेवर इड्यू सिटी उभारली जाणार असून यामध्ये देशातील बारा नामांकित विद्यापीठांचा समावेश असेल. सुमारे एक लाख विद्यार्थी येथे शिक्षण घेतील. याशिवाय तीनशे एकरमध्ये इनोव्हेशन सिटी आणि तब्बल एक हजार एकरमध्ये नॉलेज सिटी उभारण्याचे नियोजन असून त्यामुळे Mumbai तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आघाडीवर येईल आणि येत्या पाच वर्षात मुंबईचा चेहरा मोहरा पूर्णतः बदललेला दिसेल असा विश्वास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांनी त्यांच्या अधिकृत सोशल माध्यमावर अशा पद्धतीची पोस्ट केलेली आहे. वाढवण बंदर, इज्यू सिटी आणि नॉलेज सिटीमुळे मुंबईच्या नव्या अर्थव्यवस्थेचा उदय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली करिअर ट्रेनिंग प्रोग्राम अंतर्गत आज सह्याद्री अतिथीगृह Mumbai येथे भारतीय विदेश सेवेतील अधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न झाली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी दोन हजार तेरा चौदा तुकडीतील भारतीय विदेश सेवेतील चौदा अधिकाऱ्यांशी संवाद साधला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संवादादरम्यान Maharashtra आणि विशेषतः मुंबईच्या आगामी आर्थिक आणि शैक्षणिक विकास दृष्टिकोनाची सविस्तर मांडणी केली. चौथ्या मुंबईतील वाढवण बंदर हे जे एन पी टी पेक्षा तीन पट मोठे असून भविष्यात ते जागतिक स्तरावरील पहिल्या दहा बंदरांमध्ये आणले जाईल. या बंदराच्या माध्यमातून पुढील वीस वर्षात एका नव्या अर्थव्यवस्थेचा उदय होईल आणि एकट्या मुंबईमध्ये सध्या एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर्स इतकी अर्थव्यवस्था घडवण्याची क्षमता असल्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावेळी अधोरेखित केले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले की मुंबईच्या समग्र विकासासाठी विविध पायाभूत प्रकल्प राबवले जात असून त्यात कोस्टल रोड, अटल सेतू आणि तिसऱ्या मुंबईचा समावेश आहे. तसेच मुंबईत दोनशे एकर जागेवर इज्यू सिटी उभारली जाणार असून यामध्ये देशातील बारा नामांकित विद्यापीठांचा समावेश असेल. सुमारे एक लाख विद्यार्थी इथे शिक्षण घेतील. याशिवाय तीनशे एकरमध्ये इनोव्हेटिव्ह सिटी आणि तब्बल एक हजार एकरमध्ये नॉलेज सिटी उभारण्याचे नियोजन असून त्यामुळे Mumbai तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आघाडीवर येईल आणि येत्या पाच वर्षात मुंबईचा चेहरा मोहरा पूर्णतः बदललेला दिसेल असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि विदेश सेवेतील अधिकाऱ्यांमध्ये झालेल्या चर्चेत परराष्ट्र धोरणातील Maharashtra चा सहभाग, आंतरराष्ट्रीय पातळीवरील गुंतवणुकीच्या संधी, राज्यातील विविध आंतरराष्ट्रीय प्रकल्प आणि विकसित भारताच्या दिशेने होणाऱ्या वाटचालीबाबत विस्तृत विचारविनिमय झाला. यावेळी अप्पर मुख्य सचिव, सचिव व इतर अधिकारी उपस्थित होते. राज्यातील शासन आणि प्रशासन दरबारातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.